आपल्या प्रत्येकाची आपल्या कुलदेवतांवर आणि कुठल्या ना कुठल्या देवावर निस्सीम भक्ती असते, श्रद्धा असते. आपण आपल्या कुलदेवताची दररोज मनोभावे पूजा अर्चा करतो आणि साधना करतो आणि कधीकधी ही साधना फलास येते. तेव्हा कुलदेवता आपल्या घरात येऊन वास करू लागतात. ही कुलदेवता जेव्हा प्रसन्न होते तेव्हा आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये वास करू लागते. अर्थातच हा वास अदृश्य स्वरूपात असतो. ती कुलदेवता आपल्याला दिसू शकत नाही, मात्र या कुलदेवतेकडून काही संकेत मात्र आपल्याला प्राप्त होतात. असे 7 संकेत आहेत, आज आपण ते जाणून घेणार आहोत, जेणे की कुलदेवता आपल्या घरात वास करते हे आपल्याला समजेल. पहिला संकेत आहे, जर तुम्हाला पहाटे म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर शरीरामध्ये कंपनं जाणवत असतील, शरीर जर सूक्ष्मरित्या थरथरत असेल तर हा सर्वात मोठा संकेत आहे की आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये कुलदेवी आणि कुलदेवतांचा वास निर्माण झालेला आहे. ते आपल्या वास्तूमध्ये वास्तव्य करत आहेत आणि त्यांच्या कृपेने सर्व काही चांगलं, शुभ आणि मंगलच होणार आहे. अशाच प्रकारची कंपनं ही संध्याकाळी म्हणजे सूर्यास्ताच्या समयी सुद्धा जाणवतात. याच्या 2 वेळा आहेत. पहिली वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त आणि दुसरी वेळ म्हणजे सायंकाळी जेव्हा सूर्य मावळू लागतो. देवी देवतांच्या आपल्या घरातील वास्तव्याचा अनेकदा आपल्याला भविष्यामध्ये घडणाऱ्या घटनांची एक जाणीव होते की आता ही गोष्ट नक्की घडणारच आहे, की आता असं होणारच आहे, असा अंदाज अनेक जणांना येऊ लागतो आणि हा अंदाज खरा सुद्धा ठरतो. जर तुमच्याही बाबतीत तुम्हाला भविष्यातील घटनांचा अंदाज वर्तवता येत असेल, भविष्यात कोणत्या घटना घडणार आहेत हे जर तुम्ही सांगू शकत असाल तर हा सुद्धा संकेत आहे की तुमची कुलदेवी आणि इतर देवतांच्या कृपेने तुम्हाला ही एक दैवी शक्ती प्रदान केलेली आहे. अजून एक फार मोठा संकेत तो म्हणजे कुटुंबावर, आपल्या घरावर कितीही मोठे संकट येऊ दे, अगदी कोणतीही विपत्ती येऊ द्या, अशा संकटसमयी जर तुमची तुमच्या कुलदेवतेवरची श्रद्धा ढळत नसेल, तुम्ही ज्या देवतावर विश्वास ठेवता व विश्वास जर कमी होत नसेल, तो विश्वास अगाध राहत असेल तर हा सुद्धा एक मोठा संकेत असतो की ही बुद्धी तुम्हाला त्या देवाने दिली आहे की कुलदेवतेचा वास तुमच्या घरात होत आहे. आपल्या कुटुंबात जे सदस्य असतील त्यांच्यातील भांडणे संपून जर प्रेम वाढीस लागलं असेल, घरातील प्रत्येक सदस्य एकमेकांशी प्रेमभावनेने जर वागत असतील तर हा सुद्धा संकेत असतो की कुलदेवता आणि इतर देवी देवता आपल्या घरात वास करत आहेत. अनेक जणांना स्वप्नामध्ये लहानशा मुलीचं वारंवार दर्शन होतं. एक छोटीशी सुंदर अशी मुलगी जणू काही प्रत्यक्ष महालक्ष्मी अशी छोटीशी निरागस मुलगी दिसते, तर अशा मुलगीचं वारंवार तुम्हाला स्वप्नामध्ये दर्शन होत असेल तर हा देखील संकेत आहे की तुमची कुलदेवी आणि इतर देवतांची कृपा तुमच्यावरती होत आहे. आपल्या घरामध्ये एक प्रकारचा विशिष्ट असा सुगंध निर्माण होणे, फुले घरात नसताना सुद्धा जर तुम्हाला एक प्रकारचा मनमोहक, मनाला मोहून टाकणारा सुगंध तुमच्या घरामध्ये, तुमच्या घराच्या आसपास जर जाणवत असेल तर हा सुद्धा संकेत असतो.
देवी देवतांचे आपल्या घरातील वास्तव्याचा आणि एक शेवटचा संकेत तो म्हणजे आपला स्वयंपाक. घरामध्ये गृहलक्ष्मी म्हणजे घरातील स्त्री जे काही बनवेल, जर ते स्वादिष्ट बनत असेल, चविष्ट चवदार बनत असेल तर समजून जावे की तुमची कुलदेवी आणि माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न आहे. तसेच मंडळी, तुमच्या घरात बरकत येण्यासाठी रोज हे काम अवश्य करावे. अनेक वेळा प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्तीही वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक किंवा देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होत असताना बिघडू लागते. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपल्या उपायांचा अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत ते जाणून घेऊया. कोणत्याही शुभ कार्यात कापुराचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषांसह नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर जाळावा. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देता ते दुप्पट आकारात तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निसटत राहील. परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्यात 2 लवंग टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांसह पितरांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता, तवा गरम झाल्यावर तव्यावर थोडे दुधाचे थेंब शिंपडा. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गाईला खायला द्या. त्या रोटीमध्ये पिठाच्या गोळ्यासोबतच गूळ आणि साखर टाकू शकता. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घालणे देखील खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. त्यामुळे जीवनात प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर करू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते, तेथे लक्ष्मी वास करत नाही आणि गरिबीही तिथं सोडत नाही. जेवणाचे ताट नेहमीच्या टेबलावर आदरपूर्वक ठेवा. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न दुष्ट प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटामध्ये हात अजिबात धुवू नका. ताटामध्ये अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरात ठेवावे. बेड किंवा टेबलाखाली कधीही अन्न ठेवू नका. अगदी वरही ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात अन्नाची उष्टी भांडी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवांची प्रार्थना अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागावू नका. रात्रीचे जेवण कुटुंबियांसह बसून करावे.
जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्री भात आणि दही सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे आणि ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या जेवणात हे सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून घ्यावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून अन्न खावे. यामुळे राहूला शांती मिळते. सकाळी तूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य आणि वायव्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावे. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही, म्हणूनच ती दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा आणि वायलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे तसेच भिंतीचा रंग असला तरी वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे असाव्यात आणि ईशान्य दिशेला कधीही जिने करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर किंवा छताला तडे देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. जर तुमच्या शर्ट किंवा वरचा खिसा फाटला असेल तर तो दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. सतत खोटे बोलल्याने ते आणखी वाईट होते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरवू नका. नखे आणि केस वाढून ठेवू नका. शरीरातील सर्व छिद्रे दररोज सकाळी आणि संध्याकाळी आणि रात्री 3 वेळा पाण्याने धुवा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी Sukhi Jeevanache Rahasya या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.